मित्रांनो राम राम. मित्रांनो, राजकीय लोकांचे वक्तव्य कुठं काय होतं, लग्न समारंभात होतात, कुठं भेटल्यावर त्यांची चर्चा होते आणि त्याच्याहून अनेक चर्चा प्रसारमाध्यमामध्ये घडवल्या जातात. अशीच एक भेट उद्धव ठाकरे साहेब आणि चंद्रकांत दादा पाटील यांची एका लग्न समारंभात झाली आणि जे काही एक वक्तव्य त्यांचं आलं, युती कधी करतात, आम्ही तर वाट पाहतोय वगैरे वगैरे, आणि त्याच्याहून अनेक चर्चेचे फड रंगले गेले. तसंच कालची एक संजय शिरसाट यांची मुलाखत पाहण्यात आली मित्रांनो, त्यात पण ते म्हणतात का आम्ही सगळे अस्वस्थ आहोत, कधी एकदा दोन्ही शिवसेना एकत्र येतात आणि एकीकरण होतं, आम्हाला सुद्धा वाईट वाटतं, दोन्ही दोघांची फुटफाट झाली नाही, अशी एक चर्चा त्या मुलाखतीमध्ये होती. या संदर्भातच एकूण चर्चा काय चालू आहे राजकारणामध्ये, खरंच दोन्ही शिवसेना एक होऊ शकते का, उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात का, या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटील आणि उद्धव ठाकरे साहेब यांची 2-4 दिवसापूर्वीची ती गोष्ट एका लग्न समारंभामध्ये दोघांची गाठ झाली आणि ह्या चर्चेला उधाण आलं. ते काय त्यांचे मिलिंद नार्वेकर म्हणाले युती कधी करतात, हे म्हणतात आम्ही तर वाटच बघतोय वगैरे वगैरे. ते एक मीम्स प्रकार किंवा तो व्हिडिओ प्रसारित झाला आणि हशा पिकला सगळा. आता त्याच्यावरून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला साहेबांना सुद्धा दिल्लीमध्ये त्याच्यावर प्रश्न विचारला होता की खरंच शिवसेना आणि भाजप एकत्र येत आहे का, परत युती होते का. या सगळ्या गोष्टी एक चर्चा म्हणून किंवा त्याच्यावर उहापोह म्हणून करण्यापर्यंत तरी आहे का खऱ्या. आता त्यात फडणवीस साहेबांनी मस्त मजेशीर उत्तर दिलं की लग्न कार्यामध्ये किंवा एका भेटीमध्ये असे काही चर्चा होत नसतात आणि याची सुतराम शक्यता नाही वगैरे वगैरे. आणि एक म्हणजे आता चंद्रकांत दादा पाटील ह्या स्टेजपर्यंत आहे का, ते दोघांची चर्चा घडून आणू शकतात किंवा युती करू शकतात. तर माझ्या मते तरी आता संघटनेमध्ये चंद्रकांत दादा पाटील यांची हे नाही, जे तेवढी पकड किंवा त्यांची तेवढी बैठक नाही, ते एखादा सल्ला देऊ शकतात, परंतु त्यांचं ऐकलंच जाईल असं काय वाटत नाही. कारण चंद्रकांत दादा पाटील आज फक्त एक शिक्षण मंत्री म्हणून काम करतात एका मंत्रिमंडळामध्ये, एक काळ ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होतात म्हणून त्यांच्या शब्दाला वजन आहे किंवा त्याबाबत चर्चा होती. परंतु जे काही 19 ते 24 ह्या कालखंडामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातली दरी वाढलेली आहे. ती दरी पाहता किंवा ते अंतर बघता एक वाक्यता होणं, त्यांच्या युती होणं सर्वसामान्य तरी वाटत, जनतेला तरी वाटत नाही. परंतु राजकारणामध्ये कोणी कायमचा मित्र नसतो, कोणी कायमचा शत्रू नसतो असं म्हणतात. आता ते किती सत्य आणि किती खोटं हे आपल्याला माहिती. कारण उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना अगदी युटर्न घेऊन हिंदुत्वाचा मुद्दा सोडून सेक्युलर झालेली आपण बघितलं असेल सत्तेसाठी, बरोबर आहे की नाही? आणि शरद पवार साहेबांचं तर जे काय फुले शाहू आंबेडकरच्या नावाने राजकारण करतात आणि त्यांनी वेळोवेळी भाजपाला कशा प्रकारे साथ दिलेली आहे आतून अंतस्थ, ही सगळे जनतेला माहिती आहे. म्हणजे राजकारणामध्ये आपला फायदा प्रथम पाहिला जातो, राजकारणामध्ये प्रथम फायदा आपला पाहिला जातो, त्याच्यानंतर जनतेचा पाहिला जातो. आपलं गणित जुळतं का काय दोन्ही पक्षाचे मिळून, आपल्या पक्षाला युती केल्यानंतर राजकारणामध्ये काही फायदा होतो का काय तोटा होतो, या सगळ्याचा उहापोह हे राजकीय मंडळी करत असतात. आज जरी ते एकत्र दिसतात, एकत्र बसतात, एकत्र हे करतात, परंतु जनसामान्यामध्ये युती झाली किंवा दोघांचं एक झालं तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो, लोक याला स्वीकारतील का, या सगळ्या गोष्टीचा उहापोह हे राजकीय मंडळी करत असतात मित्रांनो. आणि एक भेट झाली किंवा नुसती चर्चा झाली तर त्यांनी होत नसतं. आता संजय शिरसाट साहेबांचं ते वक्तव्य ऐकण्यात आलं की आम्ही सुद्धा अस्वस्थ हो, दोन्ही शिवसेनाचे का एक झाली पाहिजे, उद्धव ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे यांनी मतभेद मिटून एकत्र आलं पाहिजे. आता ते त्यांनी हे पण सांगितलं का त्यांची इतकी कडवट निर्माण झालेली का आता ते कधी एकत्र येईल का काय, पण मला जर संधी मिळाली, असं कोण म्हणतं संजय शिरसाट साहेब, मला जर संधी मिळाली तर मी तो प्रयत्न करणार आहे. आता ते प्रयत्न करणार आहे म्हणतात म्हणजे करलच असं नाही, परंतु आपली जी काही विश्लेषक मंडळी आहे त्यावर लगेच हे करतात उद्धव ठाकरे साहेबांचं कसं मग सबलीकरण होणार आहे किंवा आपण काय म्हणतो त्यांना की जे काही नाराजी वेगवेगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आलेली एकामेकांना सोडल्यामुळं ते परत पुन्हा एक संघ होईल आणि जे काही इकडून तिकडून तिकडून इकडं शिवसेना कार्यकर्त्यांची हे चालू आहे से हे सलपट असं जे म्हणतात कोणाकडे जावं नेमकं. आता उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसेनेला सत्तेची सुतराम शक्यता नाही. आता 5 वर्ष तर मोठ्या निवडणुकाही नाही, त्यामुळं 5 वर्ष तरी त्यांना विरोधी पक्षात राहावं लागेल किंवा मग सगळं तिकडचं महाविकास आघाडीत काडीमोड घेऊन परत भाजपमध्ये यावं लागेल. परंतु भाजपमध्ये येताना त्यांनी जे काय वक्तव्य केलेले आता इथलचं जाऊ द्या, म्हणजे महाराष्ट्रापुरतं जरी उद्धव फडणवीस साहेबांना जे काय काय निंदा नालस्ती केली, शिव्या दिली, शिव्या गाळ किंवा काय जे कमरेखालचे वार केले, हे सगळे हे इथलचे विसरू शकतात. परंतु मोदी शहांवर ज्या प्रकारे त्यांनी टीका केली, संघावर ज्या प्रकारे टीका केली, ही सगळी टीका हे लोक मोठे लोक विसरतील का, ही मोठी शंका आहे मित्रांनो. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष जशी टीका केली नाही भाजप आणि संघावर, त्याच्यापेक्षा जास्त कडवट टीका, जास्त खालच्या स्तराची टीका उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आपण बघितलं असेल मित्रांनो. त्यामुळं एकी व्हायची असेल किंवा हे करायचं असेल तर दोन्ही बाजूचं हे करायला पाहिजे, त्यांची भाषा बघायला पाहिजे. आता जरी आपण म्हटलं ते वरवर बोलत असेल, आपण बघितलं असेल की उद्धव ठाकरेंनी फडणवीसबद्दल काय काय बोललेलं आहे, किती किती वाईट शब्द वापरलेले, काय काय नावं ठेवलेले, परंतु सत्तेत फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या उद्धव ठाकरे साहेब दोघं पिता पुत्र यांचं अभिनंदन करण्यासाठी पुढे आलेलं आपण बघितलं असेल. म्हणजे फक्त एका गोष्टीमुळं फडणवीस साहेब सगळे विसरतील का? 5 वर्षापूर्वीपासून काय झालेलं आहे ते विसरू शकता का? नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालची बातमी आपण पाहत असेल याच्यावर की महाविकास आघाडी सरकारच्या काळात म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे तर त्यावेळेस मंत्रीच होते, परंतु या भाजपच्या नेत्यांना अटक करण्यासाठी म्हणजे फडणवीस साहेबांना अटक करण्यासाठी काय काय प्रयत्न झाले, काय काय गोष्टी झाले, त्यात शिंदे साहेबांचा पण उल्लेख आहे. ते मंत्री असताना सुद्धा त्यांच्या विरुद्ध कारस्थानं रचले गेले असे म्हणतात आणि त्या सर्व याच्या संदर्भात SIT स्थापन केलेली आहे. आता या SIT काय होईल काय नाही ही पुढची गोष्ट आहे. तपासांत खरंच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना अटकेचं एक नियोजन त्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालेलं होतं काय, याची तपास हे करू राहिली. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचं एक डायव्हर्शन करण्यासाठी किंवा त्याच्यातून थोडंसं हे करण्यासाठी आणि उद्धव ठाकरे साहेबांबद्दल एक जनतेमध्ये सहानुभूती निर्माण होण्यासाठी या सगळ्या गोष्टी पेरल्या जातात काय, अशी पण शंका येते. कारण संजय शिरसाट साहेबांनी ज्या प्रकारे वक्तव्य केलं आणि संजय राऊत साहेब ज्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेब, आदित्य ठाकरे साहेब किंवा उद्धव ठाकरे साहेब एकनाथ शिंदेबद्दल ज्या ज्या काही वक्तव्य करतात, मिंदे, करप्ट मॅन, काय काय, म्हणजे शिंदे तर त्यांनी नावच घेतले नाही अजून, मिंदेच म्हणतात. म्हणजे इतकं जर त्यांचे कडवट त्यांच्या मनामध्ये बसलेलं असेल, कडवटपणा त्यांच्या मनामध्ये झाला असेल तर ते एक होऊ शकतात का? एक वेळा असं म्हणतात मित्रांनो की मारलेल्याचे वळ बुजू शकतात, परंतु बोललेल्याची जी काही जखम झाली असती मनावर ती काही जात नाही. म्हणजे जे काय शाब्दिक घाव भाजपवर आणि शिंदेंवर उद्धव ठाकरे साहेबांनी केलेले आहे, प्रचंड तीव्र घाव, ती जखम अजून भळभळते आणि पक्षांना तर भळभळते, पण सर्वसामान्य जनतेला सुद्धा त्याचं वाईट वाटतं की मुख्यमंत्रींबद्दल, की जो माजी मुख्यमंत्री आहे किंवा एक वरिष्ठ पदावर राहिलेला व्यक्ती आहे त्याबद्दल इतक्या खालच्या स्तरावर उद्धव ठाकरे साहेब जाऊन टीका करतात, आहे की नाही? म्हणजे याचं सुद्धा वाईट वाटलेलं आहे. आणि त्यामुळंच आज उद्धव ठाकरे साहेब किंवा महाविकास आघाडी पक्षाची ही प्रचंड वाताहत झालेली आपण बघत असत. तुम्ही राजकीय विरोधक असू शकता, फडणवीस साहेबांचं उदाहरण घ्या तुम्ही, किती कडवं तर मनोज जरांगे यांनी काय काय पारा चिन्ना टन्ना अण्णा काय लागन तेवढ्या गावरान शिवीगाळ केलेली, पण एक शब्द फडणवीस साहेबांनी वाईट उच्चारला का? म्हणजे त्यांना करायचं राजकारण त्यांनी केलं. आज बघितलं त्यांचे आज पूर्ण राजकारण नेस्तनाबूत झालेले, जे काय उपोषणाला बसले होते ते सुद्धा त्यांना माघार घ्यावं लागलेली. मग कुठेही फडणवीस साहेबांनी एक शब्द चुकीचा शब्द वापरलेला आपल्याला दिसतो का? त्यांच्या मनात म्हणजे राग नाही अशातली गोष्ट नाही, राग तर प्रचंड असेल ना, परंतु जे काही संयम आपण जे म्हणतो राजकीय नेत्यांना किंवा वरिष्ठ नेत्यांना ठेवावा लागतो, ते उद्धव ठाकरे साहेबांच्या मनामध्ये आपल्याला दिसतो का? एवढं शरद पवार साहेब बघा, आता त्यांची जबरदस्त अनुभव आहे, परंतु ते कधीही असं उद्विग्न झालेले सारखे बोलत नाही, म्हणजे असं चिडून बोलत नाही, उद्विग्न होत नाही ते कधी. राग येत असेल त्यांना, परंतु प्रसारमाध्यमासमोर किंवा जनतेसमोर जाताना किती सौम्यपणे त्याच्यावरती टीका करतात. तसं उद्धव ठाकरेंना जमतं का? <coughs> हे सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. मारलेल्याचे वळ बुजतात, परंतु बोलण्याची जखम आहे ती अंतस्तर आपल्या हृदयात जाऊन बसते, मेंदूत जाऊन बसते, मनावर खोल जखम त्याची झालेली असते आणि ती जखम सहजासहजी भरली जात नाही. म्हणून हे जे काही वेगवेगळे वक्तव्य जरी आपण बघितलेलं बघतो सध्या आपण, एकीकरणाचे वारे सध्या वाहू लागलेले, काय 6 खासदार इकडे जाणार, ऑपरेशन टायगर त्याला नाव दिलेले, ते कितपत शक्य आहे मित्रांनो? मला तरी वाटतं फक्त हे हवेतला पाण्याचा बुडबुडा जे आपण म्हणतो, हवेतला फुसकाबार अशीच गोष्ट होणार आहे. आणि <clears throat> फक्त दाखवायचं काय की भाजपाला एवढी मोठी प्रचंड सत्ता मिळाली, प्रचंड बहुमत मिळालं, तरी सुद्धा ते अस्वस्थ आहे असं दाखवण्याचा प्रसारमाध्यम म्हणा किंवा वेगवेगळे हे पुरोगामी मंडळी करतात, असं माझं तर स्पष्ट मत आहे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं आपण त्यावर व्यक्त होऊ शकतात. खरंच शिवसेना भाजप किंवा दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकतात का?
म्हणजे सगळे सांगतात की मराठी याच्यासाठी ते आवश्यक आहे, परंतु ही सगळ्या गोष्टी अशक्य वाटतात, परंतु भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही. आणि राजकारणामध्ये म्हणतात की काय कोणी कायमचा शत्रू नाही, कोणी कायमचा मित्र नाही, तरीसुद्धा मला हे अशक्यप्राय गोष्ट वाटतं. बघा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं. चॅनल विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.